हे जेव्हा ठरवलं जातं की कुणी काय बोलायचं, कुणी काय घालायचं, कुणी कसं वागायचं, तेव्हा माझ्यासारख्यांची गोची होते. मला लहानपणापासून साडी घालायला आवडायचं, मला बायकी एक्सप्रेशन्स होते माझे, मला चालायला तसं आवडायचं, पण मला मुलगा म्हणला जायचं आणि मग धपाटे पडायचे, नीट चाल, नीट बस, केस का वाढवले, टिकली नको लावू. मी मग नंतर ते ते गंध लावायला भेटावा म्हणून केंद्रात जायला लागले होते की मला इथे मध्य मध्यभागी गंध लावायला मिळतो आणि मग मी छान दिसते. आता या छान दिसण्याच्या संकल्पना पण पितृसत्तेतनं आलेल्या आहेत.
ती गोरी पान आहे, पान खाल्लं तर घशातनं दिसतं. आणि हे वाचून वाचून माझ्या मराठवाड्यातल्या आया बहिणींना नेऊन गणलं की आपण काळे आहोत.
तुम्ही जर जुनी पुस्तकं वाचली तर सुंदर स्त्रीचं वर्णन कसं आहे, ती गोरी पान आहे, पान खाल्लं तर घशातनं दिसतं.
पुरुष कसा सहा फूट अजान बाहू ज्याच्या मांडीपर्यंत हात येतात, ते वाचून वाचून माझ्या पुरुष मित्रांना नेऊन गणलं की आपण तसे नाही आहोत.
आणि हे वाचून वाचून माझ्या मराठवाड्यातल्या आया बहिणींना न्यूनगंड की आपण काळे आहोत. पुरुष कसा सहा फूट अजान बाहू ज्याच्या मांडीपर्यंत हात येतात, ते वाचून वाचून माझ्या पुरुष मित्रांना न्यूनगंड की आपण तसे नाही आहोत.
सुंदरबाईचं लक्षण केस लांब पाहिजे, उठून वाढवायचे केस लांब, टेन्शन एवढं असतं की गळून जातात केस. मग काय करायचं?
सुंदरबाईचं लक्षण केस लांब पाहिजे,
पुरुषाच्या केसांना महत्व नाही, त्याच्या खिशाला महत्व.
उठून वाढवायचे केस लांब, टेन्शन एवढं असतं की गळून जातात केस, मग काय करायचं?
हे सगळं स्ट्रक्चर स्त्री पुरुष असमानतेतनं आलेलं आहे
पुरुषाच्या केसांना महत्त्व नाही, त्याच्या खिशाला महत्त्व.
आणि हे आम्हाला खूप गोड वाटतं.
हे सगळं स्ट्रक्चर स्त्री पुरुष असमानतेतनं आलेलं आहे आणि हे आम्हाला खूप गोड वाटतं, खूप सोयीस्कर वाटतं. याच्यातले जसे बेनिफिट आहेत ना तसे म्हणजे नुकसान आहे तसं बेनिफिट पण आहे, मग ते बेनिफिट आम्हाला सोडवत नाहीत आणि म्हणून आम्ही त्याला कुरवाळत ठेवलं आहे. आणि त्या सगळ्यांमुळं माझ्यासारख्यांची खूप गोची होते, आमचं जगणं अवघड होतं. मला जे होणारे त्रास आहेत ना, रस्त्याने जे फालतू लोकं छेडतात, कुणीतरी दहा पाच रुपये हातावर देऊन तळहाताला खाजवतं, कुणीतरी म्हणजे चांगल्या ठिकाणी, मी आता इथे तर प्रव इथे हे म्हणून आले, वक्ता म्हणून आले, पण जिथे मला ओळखत नाहीत लोकं तिथे लोकं आजही मला विचारतात चलती क्या. हे कशामुळे? पुरुषांच्या बायकांकडं बघण्याच्या दृष्टिकोनामुळे. कारण की मी बायकांसारखी बायकांसारखी जरी असले तरी मी बायकांपेक्षाही जास्त सुरक्षित आहे अत्याचार करण्यासाठी. कारण की जेव्हा आता हैदराबादला रेप केस, हैदराबादचा रेप केस खूपच चर्चेचा विषय चालला सगळीकडं. इथे रोज रेप होत आहेत, दर आठ मिनिटाला एक रेप होतो, पण काही ठराविक रेपच आपल्याला खूप रेप झाल्यासारखे वाटतात. त्याही पुढे जाऊन मला ही रेपची कन्सेप्ट तर तुम्हाला सांगावीशी वाटते.
पालकांकडनं होणारे बलात्कार, म्हणजे पालकांकडनं डायरेक्ट होणारे बलात्कार नाहीत. जेव्हा मुलगी वयात येते तिला विचारलं पण नाही जात की तुला मुलगा पसंत आहे. विचारलं तरी तिच्यावर मॉरल प्रेशर लहानपणापासून एवढं बनवलेलं असतं की आईवडिलांच्या विरोधात जायचं नाही. तेव्हा ती म्हणते हो पसंत आहे. तिच्या डोक्यात काय चाललंय, तिच्या जोडीदाराच्या संकल्पना काय आहेत, हे आत्ता आत्ता काही पालक चर्चा करत असतील, पण बहुतांश पालक आजही नाही करत, किंवा त्यांच्या पाल्यावर आजही ते प्रेशर असतं की या विषयावर पालकांच्या पुढे जायचं नाही, आणि मग ते पालकांच्या होकारात होकार देतात आणि पालक संमतीने बलात्कारासाठी आपली मुलगी स्वतःच्या हाताने वाट्या लावतात. कारण की जी व्यक्ती आवडत नाही, ज्या व्यक्तीला आपण पसंत केलेलं नाही, फक्त पालकांनी आपलं लग्न करून दिले म्हणून ज्याच्यासोबत जायचं, आणि तिथे गेल्यानंतर पुरुषावर प्रेशर की तुला प्रूफ करून दाखवायचं, म्हणजे अगदी लग्नाला महिना नाही झाला तर मग काय गुड न्यूज. हे खूप ही जी जमात आहे ना काय गुड न्यूजवाली, हे धरून जोडावी. आमचं फॅमिली प्लॅनिंग, तुम्हाला काय एवढं टेन्शन आले. ह्या प्रक्रियेमध्ये महिलांवर होणारे अत्याचार हे कुठेही कंप्लेंट केली जात नाही, हे बलात्कार कुठेही लिहिले जात नाहीत, याच्या तक्रारी होत नाहीत, आणि हे बलात्कार वर्षानुवर्ष हजारो वर्षापासून महिला सहन करतायत, जेव्हापासून कुटुंब व्यवस्था आली आहे. कुटुंब व्यवस्थेच्या अगोदर तुम्हाला नाही पटलं तुम्ही सोडून देत होतात, दुसऱ्या पुरुषासोबत राहत. आजही काही आदिवासी भागांमध्ये तुम स्त्रियांना त्यांच्या जोडीदाराच्या निवडीचं स्वातंत्र्य आहे, त्यांच्या मुलांवर त्यांचा पूर्णतः अधिकार आहे, पुरुषांचं काही नाही. आता हे खूपच पुढचं वाटत असेल, कारण की क काय फेकती ही बाई, काय बोलायला लागली, हे काय संस्कारात बसतं का? संस्कारही माणसानं तयार केलेत, निसर्गानं तुम्हाला कुठलाही संस्कार दिला नाही. निसर्गानं तुम्हाला देह दिला, इथला निसर्ग दिला, या निसर्गाच्या ओघाने तुम्हाला जगायला सांगितलं. तुमच्या स्वार्थ जन्माला आला तेव्हा तुम्ही स्वतःच्या याने जगायला लागलात आणि हे सगळं शोषणाचं चक्र पुढे नेत गेलं. या सगळ्यामध्ये तुम्ही माझा विचार कधी केलाय का की माझ्यावर काय बीतत असेल? हां, मी मगाशी हैदराबादच्या बलात्काराबद्दल बोलत होते. अख्खा देश पेटला ना हो, सगळीकडे मेणबत्त्या घेऊन जायला लागले लोक, डायरेक्ट एन्काउंटर करून मारून टाकले. हिजडा समुदायावर होणाऱ्या बलात्कारांबद्दल काय?
एल जी बी टी कम्युनिटीचे चाइल्ड अब्यूज नव्याण्णव टक्के ह्या व्यक्ती जेव्हा लहान असतात, दहा वर्षाच्या, अकरा वर्षाच्या, चौदा वर्षाच्या, तुम्ही जर कुठल्याही हिजड्याला गेला, कुठल्याही लेस्बियनला जर विचारलं तर तुमचं तुमचं पहिलं सेक्शुअल रिलेशन हे मनाने होतं का रेप होता, तर ते म्हणतील रेप. नव्याण्णव टक्के लोक. ह्या बलात्कारांची कुठेच नोंद नाही. का नाही आहे? कारण की आपल्या इथल्या पितृसत्तेने पुरुषांच्या अस्मिता, त्यांची इज्जत, त्यांची आब्रू ही बायकांच्या योनीत नेऊन ठेवलेली आहे. जेव्हा एखाद्या महिलेवर बलात्कार होतो तेव्हा तो फक्त त्या महिलेवर बलात्कार नसतो, तो असतो तिच्या बापावर, तिच्या भावावर, तिच्या आडनावावर, जातीवर, धर्मावर, मग तालुक्यावर, जिल्ह्यावर, गावावर, असं करता करता देशावर. नुसतं बलात्कार करणं म्हणजे मग मी म्हणलं ना, पालकांनी संमतीने करायला लावलेला बलात्कार बलात्कार धरला जात नाही. एका जातीतल्या दोन व्यक्तींनी एकमेकांवर जर म्हणजे बलात्कार केला तर तो बलात्कारही इतकासा महत्त्वाचा वाटत नाही. बलात्कार आणि बलात्कारी जर वेगळ्या जाती धर्माचे असतील तर मग जास्त महत्त्वाचा वाटतो. आमच्या बायांना हात लावणारे तुम्ही कोण? आमच्या बायकांना आम्हीच बलात्कार करणार, इतरांचा हक्क नाही त्याच्यावर. आमच्यातला आम्ही असेल तर मग मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी थोडंफार देऊ, मिटवून घेऊ, फार फार तर मंगळसूत्र गळ्यात बांधू, झाली असेल चुकी. ही पितृसत्ता सांगते. माझ्या योनीमध्ये किंवा माझ्या शरीरामध्ये कुठल्याही पुरुषाची इज्जत, आबरू, अस्मिता नाही. कुठल्याही जाती धर्माचं माझ्या इज्जत आबरूशी रिलेशन नाही. म्हणून मग माझ्यावर बलात्कार झाला तरी कुणाला काही फरक पडत नाही. मग माझ्या भगिनींना कोणी उचलून नेतं, त्यांच्यावर रेप करतं, मारून टाकतं, कधी पेपरला बातमीसुद्धा येत नाही बऱ्याच वेळा. हां, कुठे धिंगाणा झाला तर मात्र पहिले बातमी येणार, फलाना ढिमका ठिकाणी तृतीय पंथांचा धिंगाणा, ती बातमी पहिल्यांदा येणार की हे लोक कसे वाईट आहेत हे सांगणारं पहिले येणार. आणि हे आजपासनं नाही येते. ह्या स्त्री पुरुष असमानता ही आजपासून नाही आहे. मी जरा इकडे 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 बोलती, मला जसं सुचते तसं मी सांगते तुम्हाला. मला सांगा, रामायण कुणामुळं घडलं? कुणामुळं रामायण?
ही आहे स्त्री पुरुष समानता.
कुणामुळं? कुणा? सीतेमुळं.
एका पुरुषाला त्याची अस्मिता दुसऱ्या कोणीतरी घेऊन गेलं, मला ती नकोय, फक्त मला त्याच्या तावडीतनं सोडून आणायची.
महाभारत कुणामुळं घडलं? ही आहे स्त्री पुरुष समानता. एका पुरुषाला त्याची अस्मिता दुसऱ्या कोणीतरी घेऊन गेलं, मला ती नकोय, फक्त मला त्याच्या तावडीतनं सोडून आणायची.
हा पुरुषी पुरुष.
हा पुरुषी पुरुषार्थ पुस्तकात लिहून ठेवण्यासाठी केलेला संग्राम. आणि कारण कोण? सीता. मला सांगा, तुम्हाला एखादा पुरुष आवडणं म्हणजे मला आवडला तर मी लगेच गाडी थांबवून त्याला सांगते की अरे तू लई छान दिसतोस, मला खूप आवडलास. हे सांगणं वाईट आहे का? अभिव्यक्त होणं वाईट आहे का? माझं तुझ्यावर प्रेम आहे सांगणारी शूर्पणखा किती रंगवले तिला वाईट. नाक कापणं म्हणजे प्रत्यक्ष नाक कापणं नाही, अपमानित करणं म्हणजे पण नाक कापणं ना. आणि ही स्वतःला मोकळेपणाने व्यक्त करणारी स्त्रीप्रधान संस्कृतीतली स्त्री सत्ताक नाही हा, स्त्री प्रधान संस्कृती. सत्ताक आणि प्रधान याच्यात खूप फरक आहे. स्त्री प्रधान संस्कृतीतली एक गणव्यवस्थेची मुखिया असलेली शूर्पणखा जेव्हा लक्ष्मणाला जाऊन सांगते की बाबा मा मला तू खूप आवडलास, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तर तिला अपमानित करण्यात येतं आणि वरतून तिला तिथे निगेटिव्हली वापरण्यात येतं. रामायणातले निगेटिव्ह कॅरेक्टर कोण कोण आहेत? मंथरा, कैकेयी, शूर्पणखा, अजून कोण? आ सगळे कॅरेक्टर मोस्ट ऑफ बायकांनी घडवलं. कैकेयीने साडी लावली, ए मंथरेनं साडी लावली, कैकेयीनं वचन मागितलं, सीतेनं चोळी मागितली आणि रामायण घडलं. हे सगळं जे आहे हे हॅमर करायचं की बायका या सगळ्याला कारणीभूत आहेत. तुमचा जमिनीसाठी वाद चाललाय, शंभर विरुद्ध पाच तुम्ही भांडताय आणि जुगारावर तुम्ही एका महिलेला लावता, तिचं वैयक्तिक अस्तित्व काही नाही, तिला स्वाभिमान नाही, तिला स्वतःची काही आयडेंटिटी नाही. आणि परत कुणामुळं घडलं तर तिच्यामुळं. माझ्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगते, रामायणामध्ये असा उल्लेख आहे की राम वनवासाला गेले, नदी किनाऱ्यापर्यंत सगळे अयोध्यावासी त्यांना सोडायला गेलते आणि मग रामाने सांगितलं स्त्री पुरुष नर नारी घर चले जा. आणि नर नारी गेले ना आमच्यासारखे बिचारे तिथंच थांबले, का की आम्ही नर नाही नारी नाही. मग काय करणार? चौदा वर्षानंतर जेव्हा राम आले तेव्हा मी तिथेच उभी होते. मग त्यांनी मला विचारलं की बाई तू घरी का नाही गेली अजून? मी म्हणलं भगवंत तुम्ही म्हणलात नर नारी घरी जा आणि मी काही नर नाही मी काही नारी पण नाही, मग मी इथंच थांबले. मला वाटलं आता राम खुश होतील आणि मला म्हणतील जा, हा हा प्रांत सगळा तुझा.
आजपासनं मडके घडवायचं काम तुला, आजपासनं चप्पल सांधायचं काम तुला, आजपासनं शेती कसायचं काम तुला, आजपासनं व्यापाराचं काम तुला. पण त्यांनी असं काहीच नाही केलं. ते म्हणले हा घ्या ढोलक, हे बांधा घुंगरू, आणि लोकांच्या इथं जेव्हा मुलबाळ होईल ना तिथं जाऊन नाचा, त्यांच्या आनंदात सहभागी व्हा, तुमचे शब्द खरे होतील, तुम्ही कलियुग येऊस तर नाचा, कलियुगात तुमचं राज्य येईल. आणि मी तवापासनं अदृश्य खांद्यावर ढोलकी घेऊन पायात घुंगरं बांधून नाचतेच आहे. आणि याचं कौतुक आहे. मला का नाचायला लावलं? त्या काळामध्ये देवदासी कुणासाठी नाचायच्या? प्रस्थापित त्या तत्कालीन परिस्थितीत असलेल्या वर्चस्व असलेल्या लोकांसमोर देवदासी नाचायच्या देवाच्या नावावर. मग जे बहुजन आहेत, जे श्रमिक आहेत, त्यांच्या मनोरंजनाचं काय? मग माझ्यासारख्या स्त्री सदृश्य ज्यांची इज्जत आबरू पुरुषांशी रिलेटेड नाही अशा लोकांनी त्यांच्या आनंदासाठी नाचायचं, आणि माझा वापर तसा करण्यात आला. ही स्त्री पुरुष असमानतेची सगळ्यात जास्त झळ जर कोणी भोगी भोगली असेल तर ती मी. मी नेहमी सांगत असते की या देशामध्ये फोर्थ फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग किती नाकारा तुम्ही, आम्ही मानत नाही म्हणलं तरी ती आहे. कारण की आम्हाला आमच्या बायकांवरचा ताबा जाऊ द्यायचा नाही. वरच्या फ्लोअरवर जे लोक आहेत, आता इथे एवढं अडाणी कोणी नाही की ज्यांना फ्लोअर माहिती नाही आहेत. वरच्या फ्लोअरवर जे लोक आहेत ना, सगळ्यात टॉप फ्लोअरला, त्यांच्या बायका पण शोषित आहेत. एक म्हण आहे मला इकडं तुमच्या इकडे शिकलेली मी, ज्याचं उभं त्याचं सोभं, ज्याचं गोटुळं त्याचं वाटुळं, ज्याचं आडवं त्याचं भडवं. कधी असा विचार केला की असं का पडली असेल म्हण? उभं कोण लावतात? मोस्ट ऑफ हायर, आता तर सगळ्या टिकल्या आल्यात, पण ही म्हण जेव्हा तयार झाली असेल त्यावेळेस ब्राह्मण त्या लेवलची जी लोकं असतात ती त्या, परत ब्राह्मण आणि ब्राह्मणी याच्यातला फरक समजून घ्या. ब्राह्मणी ही जशी पुरुषी मानसिकता आहे तसंच ब्राह्मणी ही मानसिकता आहे. याच्यासाठी ब्राह्मण असणं गरजेचं नाही. तुम्ही बहुजनांच्या घरात जन्मालेला असाल आणि तुमची मेंटॅलिटी ब्राह्मणी असेल तरी सारखंच.
तर तेव्हा हे बोलत असताना मला असं वाटतं की या शब्दांवर जरा फोकस असू द्यावा की मी ब्राह्मण म्हणते याचा अर्थ पर्टिक्युलर जातीला टार्गेट नाही करायचं आहे मला, त्या विचारधारेला टार्गेट करायचं आहे. तर त्या वरच्या फ्लोअरमधल्या पुरुषांकडनं तिथली स्त्री शोषित आहेत, पण त्या स्त्रीकडं खालच्या फ्लोअरवाल्यांचं काही लक्ष नाही. पण खालच्या फ्लोअरच्या तिन्ही फ्लोअरवरच्या बायकांवर त्या फ्लोअरवाल्यांचं लक्ष मात्र आहे. त्यांना तिन्हीकडच्या बायका शोषणासाठी, मग ते कुठल्याही असेल, त्या हव्यात. सेकंड फ्लोअरला जे आहेत त्यांच्या बायकाही शोषित आहेत त्यांच्याकडनं, पण त्यांच्या बायका डबल शोषित आहेत, वरच्यांकडनं पण आणि स्वतःच्याकडनं पण. थर्ड फ्लोअरच्या बायकाही त्यांच्या पुरुषांकडनं शोषित आहेत, वरच्या दोन फ्लोअरकडनं पण शोषित आहेत. फोर्थ फ्लोअरवरच्या बायका वरच्या तिन्हींकडनं आणि स्वतःच्या फ्लोअरवरच्या पुरुषांकडनं पण शोषित आहे. आणि ह्या शोषित बायकांच्या खाली मी आहे. मी या चारी फ्लोअरच्या पुरुषांकडनं आणि ह्या चारी फ्लोअरच्या बायकांकडनं पण शोषित आहे. असं म्हणतात की या देशामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, शूद्राती क्षुद्र नारी, नारीती क्षुद्र आम्ही आहेत. आणि हे इथलं फक्त स्त्री पुरुष असमानतेमुळे आहोत. कारण की इथल्या स्त्री पुरुष असमानतेने इथल्या माणसांना माणूस म्हणून कधीच एकमेकांच्या बरोबरीने उभं राहू दिलं नाही. इथल्या भाषेने, म्हणजे आपण खूप बोलत असतो, म्हणजे जर तुम्ही तुकारामांचे अभंग वाचले तर त्याच्यात मी करत होतो वगैरे असं नाही आहे, आम्ही करत होतो. ती भाषा न्यूट्रल होती. अजून त्याला जसं जसं आपण पुढे आलोय तसं तसं त्या भाषेला अजून टोकदार केलं, व्यक्ती केंद्री करत गेलो आणि ती जेंडर बायस झाली. आणि म्हणजे आम्ही करत होतो म्हणल्यानंतर काहीच कळत नाही की स्त्री बोलते, पुरुष बोलते, काय बोलते ते. तिथे काय बोलतं याला महत्त्वाचं असायचं, कोण बोलते याला महत्त्व नसायचं. आत्ता कोण बोलते याला जास्त महत्त्व, काय बोलते याला काही महत्त्व नाही. ती करते म्हणलं की बायकांची अक्कल तर गुडघ्यात असते, तिला काय कळतं, काय बाई असून एवढा शहाणपणा शिकवती, काय गड्याच्या तोंडाला लागती. गड्यांच्या तोंडाला सही उत्तर असेल तर का लागू नये? ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे इकडे मी मी राहिलेली या भागामध्ये, मला खूप पाहिलेलं, आता तरी मला खूप चेंजेस बघायला मिळाले. मी खूप हॅपी आहे सकाळपासून की मी जे इथलं वातावरण पाहिलेलं आहे त्यापेक्षा, म्हणजे मी एका खेड्यावर जायचे आणि तिथे गावात जर वरात आली तर त्या दगडी भिंतीच्या छोट्या छोट्या अशा खिडक्यांमधनं त्या बायका ती वरात पाहायच्या, पण अंगणात येऊन त्यांची वरात बघायची हिंमत नसायची. आणि आज मला फुलारी सरांच्या मुलीने समोर ड्रायव्हिंग करत गाडी इथं आणून सोडलं. म्हणजे वीस वर्षात परभणी खूप पुढे गेली.
हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्रगती आहे, बदल आहे, पण तो परत सोयीने. आता ह्या मुद्द्याकडं पण येते. तुम्ही लग्न जुळवायला जाता तेव्हा नवरदेव जर समजा बारावी शिकलेला असेल तर मुलगी तुम्हाला सातवी, आठवी, चौथी, पाचवी पण चालते. दहा वीस वर्षापूर्वी गेलात म्हणजे अगदी टेलिफोन येण्याच्या अगोदर, तर तुम्हाला शिक्षणाची अटही नव्हती मुलीला, मुलाला पण नव्हती. म्हणजे जेव्हा मु टेलिफोन आले मग तिला नंबर कळ फोन उचलता आला पाहिजे, तिला रिसीव्ह करता आला पाहिजे लोकांना, मग तिसरी चौथीची अट घालायला लागली. नाही, बेसिक शिक्षण झालं पाहिजे, मग पत्र वाचता आले पाहिजेत, मग घरात ईमेल गिमेल फॉरवर्ड करता आले पाहिजेत, एवढं शिक्षण पाहिजेत. आत्ताही नवऱ्यापेक्षा जास्त शिकलेली बायको आम्हाला चालत नाही. म्हणजे तुम्ही तुमच्याशी, मला नका सांगू, तुम्ही तुमच्याशी प्रामाणिक की तुम्ही जेवढ्या सोयरिकींना गेलात तिथं मुलापेक्षा जर मुलगी जास्त शिकलेली आहे हे आधीच विचारलं जातं, शिक्षण किती आहे, एवढं आहे म्हणलं नको जाऊ दे, मग नंतर बघू. जास्त शिक्षण नाही, जास्त शिकलेली बाई डोक्यावर बसती, हे आधीच डोक्यात फिट केलं जातं. हे कुठून येतं? डोक्यावर बसणारी बाई का नाही चालत? ती जर शिकली आहे, ती जर घर चालवू शकतीये तर काय हरकत आहे? घर चालवायची मक्तेदारी पुरुषांनी घेतली आहे का? किती हॅरेसमेंट आहे पुरुषांची माहिती आहे का त्यांना? जे जसं सरांनी माझ्या त्याच्यातला एक किस्सा सांगितला की चौथीचं पोर, मी कोणाच तरी याच्यात ऐकलेलं, मी पण तो उचललेलाच आहे की चौथीचं मुलगा एका मोठ्या बहिणीसोबत सुरक्षा रक्षक म्हणून जातो. तसं ती किती हॅरेसमेंट आहे त्याला. म्हणजे बाप मेला, मोठ्या तीन बहिणी आहेत, एकीचं ग्रॅज्युएशन झालं आहे, एकीचं बारावी आहे, एकी आता दहावीला आहे आणि हा सातवी आठवीला आहे. दहावीला लोकं आले आणि त्या पोराला सांगतात की आता सगळं तुझ्यावर आहे. आणि त्याला वयाच्या सातव्या आठव्या आठवीला असतानाच असं फील व्हायला लागतं की आता मी इथून पुढं मी या घराचा बाप, आता मी हे कॅरेक्टर प्ले करणार. मग ते दुसऱ्या दिवशीच बहिणीला विचारतं, इतका वेळ झाला कुठं होतीस, एकटं नको जात जाऊस, मला घेऊन जात जा. झालं का कॅरेक्टर सुरू. तुमचं आत्ता हे आत्महत्याग्रस्त जेवढं दाखवलं त्याच्यामध्ये सगळे पुरुष आहेत, सगळ्या पुरुषांनी आत्महत्या केल्यात, कुठल्याही बाईने आत्महत्या केली नाही राज्यभरामध्ये. मॉरल प्रेशर, पितृसत्तेनं दिलेलं प्रेशर की मी पुरुष म्हणून असमर्थ ठरलो, मी माझं कुटुंब सांभाळायला असमर्थ ठरलो, मी माझ्या मर्दानकीला चुकलो, मला मर्द म्हणून घेण्याची माझी लायकी नाही, मी मेलं पाहिजे, हा न्यूनगंड त्यांना घेऊन गेलाय.
हे पितृसत्तेनं दिलेलं शोषण. पुरुष रडू नाही शकत, पुरुषानं हळवं होऊ नये. घरात बापाचं, आईचं, मुलाचं, मुलीचं कुणाचंही प्रेत पडलेलं असो, कितीही मोठं संकट दुःख असो, पुरुषानं रडायचं नाही, खंबीर राहायचं. आणि बाई जर समजा रडली नाही, मी म्हणजे भटक्यांमधली आहे आणि आमच्या घराशेजारची एक वैदू समाजाची बाई होती, घरात नवरा ती दोघंजणं कमवते होते, अख्खं गणगोत आलं, नवरा वारला, अख्खं ती बघत होती, बांबू आणणं, मटके आणणं, गणगोत करायला कोणी राजी नाही. ती बाई रडत नव्हती, तिला रडायला वेळच नव्हता, सगळं मॅनेजमेंट तिलाच बघायचं होतं. आणि मग लागली ना लोक बोलायला, बाई नवरा मेला, डोळ्यात टिपूच नाही तिच्या, मराव म्हणून वाट बघत होती का काय? ही आमची घाण मानसिकता. का बायकांनी स्ट्रॉंग, तिला तिच्या कर्तव्याची जाणीव होती, ती तेवढा नवरा मेलेला असताना जाताना पाहुण्यांना म्हणत होती कोरी चहा पिऊन जा. हे हे काळीज बायकांचं का असू शकत नाही? ह्या ज्या भगिनी आहेत माझ्या, आता संसार ओढतायतच ना, ओढतायतच ना, मग यांना काय म्हणणार तुम्ही? पुरुष म्हणणार? माणूस म्हणून एकमेकांना कमकुवत करण्यासाठी ही स्त्री पुरुष नावाची जमात बनवण्यात आली आणि एकमेकांच्या शोषणासाठी यांना बनवण्यात आलं. पुरुषांना असं लई वाटतं की आपण ग्रेट आहोत, घराची सगळी सूत्र आपल्याकडे आहेत, आपण घरात गेले की बाई डोक्यावर पदर घेते, तांब्याभर पाणी आणते, चहा ठेवती. दहशतीने माणसं जिंकता येतात का हो? त्यात प्रेम आहे का? मला माझा बाप घरात आला की गोळे उठायचे, असं वाटायचं की काय येतो हा माणूस घरात, तिकडंच जावा ना. त्याच्यात ममत्व नव्हतं, अशातला भाग नाही. तो बिचारा मजबूर होता, कारण की त्यानं जर आम्हाला ढील दिली असती तर आमचे जातवाले लोक त्याला म्हणले असते, काय घर सांभाळता येत नाही, तुझ्या घरचे तुला घाबरत नाहीत, घरची बेईनंदारची पदर घेईना. ह्यातली घाण मानसिकता आम्ही पुरुषांच्या डोक्यामध्ये भरून ठेवली आणि मग त्या व्याख्येतला पुरुष बनण्यासाठी पुरुष घरातल्या बाईवर कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करतो. लोक सबसे बुरा लोग, बुरा रोग क्या कहेंगे लोग, लोक काय म्हणतील म्हणून तो त्याला वाटतं मस्त की आपल्या पोरीनं हे घालावं, असं फिरावं, पण तो म्हणतो की नको बाळा, आपल्या इथं नाही चालत. आणि मग ती पोरगी पण स्वतःची मानसिकता तशीच बनवते की नाही आपल्या इथं नाही चालत. बरं, ती हे वारसा हक्कानं ती ती तिच्या मुलीला पण तेच देते की आपल्या इथं हे नाही चालत.